संगमनेर नगरपालिका निवडणूक दोन हजार पंचवीस या संगमनेर पालिकेच्या या नगरसेवक पदासाठी आम्ही या प्रभाग एकमधून मी स्वतः अभिजित अरुण पुंड प्रभाग क्रमांक एकसाठी नगरसेवक पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. तसेच माझ्याबरोबर स म मनीषा शेखर नेवासकर यांनी महिला प्रवर्ग ओबीसी राखीव जो आहे त्याच्यामधून अर्ज दाखल केला आहे. आम्हाला या ठिकाणी जी काही संधी दिली म्हणजे माननीय आमचे नेते एकना एकनाथजी शिंदे साहेब, तसेच जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब, त्याचबरोबर आमचे संगमनेरचे मा विद्यावान विद्यमान आमदार आमचे मार्गदर्शक अमोलभाऊ खताळ यांचे आम्ही खूप खूप आभारी आहे.
नेवासकर, प्रभाग क्रमांक एक वार्ड क्रमांकमधून मी करत आहे. शिंदे गटातून शिवसेने शिंदे गटातून मधून नगरसेविका या पदासाठी निवड झाली आहे. मी सर्वात प्रथम राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिं साहेब शिंदे, पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि आपले लाडके आमदार अमोलभाऊ खताळ हे यांचे खूप खूप आभार.
भाऊ, तुमचं प्रथम अभिनंदन की तुम्हाला शिवसेनेकडून उमेदवारी मिळाली. पण मला माझ्या मनात काही प्रश्न पडत आहे की आपल्या संगमनेरमध्ये अपक्षच म्हणजे इतके हे स भरपूर त्यांचे अर्ज आलेले, हे कशाचं कारण आहे?
काय होतंय इथे जसे आमदार अमोलभाऊ खताळ हे जे या ठिकाणी सर्व सर्वसामान्य सामान्य कुटुंबातून आमदार म्हणून या ठिकाणी निवडून आले प्रस्थापितांच्या विरोधात, त्यामुळे सर्व सर्वसामान्य व्यक्तीला असं वाटतंय का आपणही आम या ठिकाणी नगरसेवक व्हावा, नगराध्यक्ष व्हावा, असं या ठिकाणी भावना निर्माण झाली.
हं.
आपणही लोकांची स सेवा या ठिकाणी करू असं त्या त्यानिमित्ताने बरेचसे या ठिकाणी इच्छुक वाढले. प्रत्येक पक्षामध्ये इच्छुकांची संख्या वाढली. त्यानंतर त्या त्यामुळे ह्या ठिकाणी ब काहींना तिकीट, आता तीसच नगरसेवक संख्या असल्या कारणाने त्याच्यामध्ये इच्छुक जास्त असल्यामुळे कोणाला तरी एकालाच संधी मिळणार होती पक्षाकडनं किंवा बाकीच्या याच्यामधनं. त्याच्यामुळे इच्छुकांची संख्या वाढल्यामुळे काहींनी जे नाराज झाले त्यांनी अपक्ष म्हणून अर्ज दाखल केले. योगायोगाने गणेशनगर असा हा प्रभाग आहे का इथे एकही अपक्ष उमेदवार या ठिकाणी महिला प्रवर्गातून सुद्धा नाही आणि पुरुष प्रव प्रवर्गातून सुद्धा या ठिकाणी दाखल झालेला नाही आहे. आम्ही एकाच एक या ठिकाणी लढत देतोय, त्यामुळे आम्हाला निश्चितच या ठिकाणी फायदा होणार आहे. मतविभाजन आमचं या ठिकाणी होणार नाही आहे. आमचा हा प्रभाग एक त्या त्या त्यानिमित्ताने आम्ही त्या गोष्टीसाठी एक ऋणी आहे सर्व माझे जे काही माघार ज्या ज्या ज्यांनी कोणी घेतले आहे सर्वांनी, ज्या मित्रपरिवाराने, आमच्या महिला प्रवर्गात असून किंवा पुरुष प्रवर्गात असून ज्यांनी कोणी माघार ज्यांनी घेतले, मोठ्या मनाने आम्हाला पुढे तुम्ही लढण्यासाठी ती ऊर्जा दिलेली आहे, त्याच्यामुळं मी सर्वांचे आभार मानतो.
हिंमत दिली.
गेली दोन तीन दिवसापूर्वी सोशल मीडियावरती एक व्हिडिओ व्हायरल होते, त्यामध्ये तालुक्यातले शिवसेनेचे महिला पदाधिकारी यांनी आमदारांवरती गंभीर असे आरोप केलेले आहे की त्याबद्दल तुमचं काय वैयक्तिक म्हण म्हणणं आहे?
ते काय आरोप म्हणजे मी काय एवढं ते त्या गोष्टीमध्ये मी बघितलं नाही ते की काय आरोप केले, कारण की माझा निवडणुकीचा प्रचार या ठिकाणी सुरू आहे, त्याच्यामुळं त्याच्यामध्ये मी काही खोलात जास्त जाणार नाही, कारण की मी त्याच्यामध्ये काही जास्त काय तर त्या त्यासाठी आमचे वरिष्ठ जे काही पातळीवरचे पदाधिकारी ते तुम्हाला चांगलं उत्तर देतील त्याच्यामध्ये.
हं. मॅडम, अ, लाडक्या बहिणींचे अ, काही महिलांच्या अक अकाउंटवर पैसे येत आहे, काहींचे के वाय सीमुळे थांबले, तर तुम्ही इथून मागे काही महिलांचे ते पैसे येण्यासाठी काही त्यांच्यासाठी काही काम केलं आहे का? त्याच्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
लाडक्या बहिणीचे पैसे येत नव्हते, त्यांना म्हटलं के वाय सी करा बँकेत जाऊन, आणि काहींना मेसेज येत नाही तर त्यांना म्हटलं बँकेत जाऊन चेक करा, तेव्हा मग त्यांच्या अकाउंटवर पैसे आलेले दिसले त्यांना, तेव्हा त्यांना समाधान वाटले.
सर, आपल्या न माझ्या माहितीप्रमाणे नगर याच्यामध्ये न नगरपालिकेमध्ये सॉरी वर्षाची तरतुदी पाचशे कोटी रुपयाची माझ्या माहितीप्रमाणे कमी जास्त असू शकते, पण इथून मागे मग विकास झाला नाही का? तुम्ही जर नवीन व्हिजन शहरापुढं काय ठेवणार त्याच्याबद्दल पण सांगा. आणि एवढी मोठी जर तरतूद असेल तर मग शहरामध्ये अजून पण मग एक सार्वजनिक शौचालयाचा प्रश्न एक मागे सोशल मीडियावरती झाला होता, त्याच्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
एवढ्या मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध असताना सरकारसुद्धा या ठिकाणी केंद्रात, राज्यात आणि नगरपालिका असतानासुद्धा खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी घोटाळा काही ठेकेदारीच्या मार माध्यमातून झालेला आहे, दिसून येतोय तो. त्याच्यामुळं एकदम निर निकृष्ट दर्जाचे रस्ते, परत जे का भूमी गटारी त्याचा दर्जाहीन सगळे कामं या ठिकाणी झाले, तेच तेच कामं करून रस्त्याचे बिलं काढण्यात आले.
हं.
त्याच्यामुळे कितीतरी निधी उपलब्ध झाला तरी तो फायदा कोणाला झाला हे सगळं बघण्यासारखं आणि अभ्यासपूर्ण असं एक जे आहे. त्याच्यामुळे आम्ही जो काही या ठिकाणी आता ज्या ठिकाणी केंद्रात सरकार आहे महायुतीचं, त्या दरम्यान राज्यात सरकार आहे महायुतीचं, त्यानंतर आज अमोलभाऊ खताळ या ठिकाणी शिवसेनेचे आमदार आहेत.
हं. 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 हं.
त्यानंतर ज्या ज्या दिवशी नगरपालिका संगमनेर महायुतीच्या ताब्यात येईल त्यानंतर निधीला कुठल्याही प्रकारची कमतरता या ठिकाणी भासणार नाही, विकास कामाला कुठलाही अडथळा या ठिकाणी निर्माण राहणार होणार नाही.
हं. हं.
त्याच्यामुळं आम्हाला खूप मोठा वाव या ठिकाणी संगमनेरकरांना काम करण्यासाठी आम्हाला इथे उपलब्ध होणार आहे.
या वार्ड क्रमांकामधून तुम्हाला अ, मतदारांनी नगरसेवक म्हणून नगरपालिकेमध्ये पाठवलं तर प्रायमरी म्हणून महिलांसाठी तुम्ही कोणते प्रश्न सोडवण्याचं तुमचं पुढे विजन आहे? असं पाच वर्ष तुम्हाला नगरसेवक म्हणून त्यांनी पाठवले तर तुम्ही काय महिलांसाठी करणार आहे?
म्हणजे त्यांची काही घरगुती अडचणी असल्या तर त्या आपण त्यांच्या आमदार भाऊ आमदार अमोल भाऊ यांच्या साहाय्याने आपण त्यांना मदत करू शकतो.
हं.
ज्यांना घर घरकामासाठी घर बसणे बसून त्यांना उद्योग पाहिजे ते उद्योग देऊ आपण आणि त्यांच्या ज्या अडचणी आहेत त्या दूर करू आपण.
हं. हं. भाऊ, तुम्हाला एक प्रश्न आहे की आमदारकीच्या वेळेस भाऊंनी प्रश्न अ, भाऊंनी अ, शब्द दिला होता की एम आय डी सीचं पूर्ण होणं, त्याबद्दल तुम्हाला काय माहिती आहे का? काय होतं आहे?
एम I D सीचं आत आत्ताच मागे उदय सामंत उद्योगमंत्री जे काही आपले आहेत संगमनेरला भेट देऊन गेले.
हं. हं.
त्या एकनाथ शिंदे साहेब मागे या ठिकाणी आमचे नेते येऊन गेलेत, त्यांनाही या ठिकाणी प्रस्ताव भाऊंनी पाठवलेला आहे.
हं.
त्याबद्दल त्यांचा पाठपुरावा या ठिकाणी सुरू आहे आणि लवकरच भाऊंच्या कार्यकाळात या ठिकाणी संगमनेर तालुक्यामध्ये एम I D C ही सुरूच होणार आहे आणि तरुणांना रोजगार या ठिकाणी पूर्णपणे संगमनेर तालुक्यातच मिळेल अशी भाऊंनी या ठिकाणी ग्वाही दिलेली आहे.
हं. हं. हं.
त्याच्यामुळे इच्छित आहे भाऊंनी जे काही काम हाती घेतलं आहे एम I D सीचं ते शंभर टक्के या ठिकाणी ते पूर्ण करतील अशी आम्हाला खात्री आहे.
पुणे पुण्यामध्ये जसं एम पी एस सीचं यू पी एस सीचं जाळ, म्हणजे मला काय म्हणायचं, चांगल्या त्या ठिकाणी सुविधा मिळत आहे, पण आपले संगमनेर हे दुर्दैवाने पोलीस भरतीचं झालं जे एम पी एस सीचं यू पी एस सीचं व्हायला हवं होतं, पण आपल्या संगमनेरमध्ये मराठवाड्याकडचे किंवा लांब विद्यार्थी इथे येत आहे आणि त्यांचे पण बरेचसे प्रश्न या ठिकाणी आहेत लायब्ररीचे. तुम्हाला तुमच्या निदर्शनात येत असेल तर त्याबद्दल तुम्ही काय करू शकता नंतर त्यावेळेस तुम्ही नगरसेवक म्हणून निवडून याल त्यावेळेस?
या ठिकाणी लायब्ररीच्या मुलांना अभ्यासासाठी अभ्यासासाठी जागा उपलब्ध, लायब्ररी भरपूर झाल्या पण राह राहण्याची सोय सुविधा कमी आहे.
हो. हो.
मुला मुळात म्हणजे मुलांना या ठिकाणी रूम, मुलींना ज्या ठिकाणी लायब्ररीच्या जे काही पोलीस भरतीच्या मुली आहेत किंवा मुलं आहेत त्यांना या ठिकाणी रूम काही बऱ्याच प्रमाणात फॅमिली असल्यामुळे ते रूम भेटत नाही.
हं.
ही एक मोठी समस्या आहे.
हां.
त्याच्यासाठी विद्यार्थ्यांसाठी एखादं वसतिगृह असेल किंवा जे काही बाहेरून मुलं शिकायला येतात
हो आहे. हं.
हॉस्टेल
त्यांना तरी हॉस्टेलची सुविधा या ठिकाणी दिली गेली पाहिजे असा आम्ही त्या ठिकाणी पाठपुरावा करणार आहोत. सरकारी जागा भरपूर आहेत किंवा खाजगी तत्वावरती काही भाड्याने घेऊ शकतो.
हं.
सरकारी निधीमध्ये आपण त्याच्यामध्ये अनुदान उपलब्ध करून दिले अमोल भाऊंच्या माध्यमातून तेही काम आम्ही या ठिकाणी हाती घेऊ आणि निश्चितच त्याच्यामध्ये काम करू.
हो.
आताच तुम्ही जो स्वच्छ स्वच्छतागृहाचा महिला स्वच्छतागृहाचा जो काही प्रश्न या ठिकाणी विचारला का स्वच्छतागृह या ठिकाणी उपनगरामध्ये फक्त जनतानगर या भागामध्ये आहे, सार्वजनिक शौचालय किंवा इतर जी काही सुविधा तिथे
हं.
गणेश.
उपलब्ध आहे, पण गणेशनगर परिसरामध्ये उपनगरासाठी या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं सार्वजनिक शौचालय किंवा स्वच्छतागृह नाही, ही खूप मोठी खंत आहे.
हं.
या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर बाजारपेठ आहे, भाजी मार्केट आहे, बाकीच्या इतर शाळा आहेत, खूप मोठ्या प्रमाणावर ग्रा ग्राहकांची संख्या आहे, व्यापाऱ्यांची संख्या आहे, पण त्यांना कुठल्याही प्रकारची सुविधा या ठिकाणी त्या तिथे नाही.
हं. हं.
ती सगळ्यात मोठी सुविधा आम्ही स स्वच्छतागृहाची या ठिकाणी अमोल भाऊंच्या कानावर घातली मागच्या द जनता दरबारमध्ये आणि भाऊंनी ती मान्यही केली.
हं. हं. हं.
आपल्या गणेशनगर भाजी मार्केटमध्ये या ठिकाणी जागा उपलब्ध होते आणि त्याच्यामध्ये स्वच्छतागृह ई टॉयलेटच्या माध्यमातून येत्या निवडणूक झाल्यानंतर आचारसंहिता संपली का त्यानंतर लगेचच ई टॉयलेट या ठिकाणी बसव बसवण्यात येणार आहे.
हं. हं.
आणि सर्वात मोठी गैरसोय आत्तापर्यंत पन्नास वर्षाच्या कार्यकाळात पालिकेच्या या ठिकाणी जी काही गैर गैरसोय आपल्या व्यापाऱ्यांची, महिला भगिनीची होत होती ती पूर्णपणे या ठिकाणी नाहीशी होणार आहे आणि ती एक सु चांगली सुविधा या ठिकाणी आम्ही उपलब्ध करून देतोय.
हं. हं. हं.
आमच्या कार्य कार्याचं हे सुरुवात आहे.
हं.
या ठिकाणी ते जे काही काम आमचं ते दिसणार आहे त्याच्यामध्ये आम्ही आम्ही त्याच्यामध्ये पूर्णपणे पाठपुरावा करत आहोत आणि ते येत्या डिसेंबरमध्येच ते दिसणार आहे आपल्याला सर्वांना.
हं. आपल्या शहरामध्ये निळवंड्याचं पाणी पाईपलाईन झालेली, पण ते ॲक्च्युली आपल्या सिटीमध्ये दोन टाईम पाणी मिळतं आहे का किंवा नाही मिळत आहे?
तसं काहीच नाही.
एकच टाईम
दोन टाईम पाणी कुठल्याच भागात दोन टाईम पाणी, एकच टाईम पाणी मिळते, तेही पूर्ण वेळ दाबाने मिळत नाही.
एकच टाईम पाणी असतं.
काही भागात मिळतं, काही भागात पूर्ण दाबाने मिळत नाही आणि बऱ्याच ठिकाणी गढूळ पाणी मिळतं. हा एक तक्रार या ठिकाणी आढळून आली.
हं.
ते जे पाणी येतं तेच पूर्ण फिल्टर करून पण मिळत नाही नागरिकांना. बरे भरपूर अशा त्या त्या ठिकाणी पाण्यासंदर्भात तक्रारी आम्हाला प्राप्त झाल्या.
आपल्याकडं भाऊ माझा शेवटचा प्रश्न आहे. आपल्याकडे साठ वर्ष झाले असेल, काय ते किती पण होऊ द्या, पण प्रायमरी ज्या गरजा आहे, ला आरोग्य असू द्या किंवा लाईटीचा प्रश्न किंवा रोडचा गटारीचा प्रश्न, स स्वच्छतागृहाचा प्रश्न, त्याच्यावरतीच किती निवडणूक होणार आहे?
चाळीस.
बरोबर, मग ज्या बेसिक सुविधा त्या द्यायला हव्या होत्या त्याच जर मिळाल्या तर शेवटी प्रश्न तेच असणार आहेत ना. तुम्ही जर त्या बेसिक सुविधा पूर्ण केल्या मग त्याच्या पुढच्या ज्या ठिकाणी समस्या निर्माण ज्या आहेत ज्या आहेत त्याच्यावरती काम होईल. पण ज्या बेसिकच सुविधा तुम्ही पूर्ण नाही करू शकला त्या पुढील समस्यामध्ये काय काम करणार असं आहे ना.
आणि नको ती गोष्ट म्हणजे क कोरोना आला त्यावेळेस आपण आरोग्य व्यवस्था, आरोग्य जे विभाग आहे त्याची ढासळलेली व्यवस्था पण बघितली. त्यानंतर सरकारने त्याच्यामध्ये काय इन्क्री इन्क्रुमेंट केली नाही. तर तुम्ही न आपल्या सिटीपुरतं मी विचारते तुम्हाला, तुम्ही नगरसेवक झालात तर त्यानंतर आपल्या आरोग्याची व्यवस्था जी आहे डिपार्टमेंट, तर त्याला काही तुम्ही भक्कम बनवण्याचा प्रयत्न करणार आहे का?
शंभर टक्के करणार आहे. संगमनेर कॉटेज हॉस्पिटल हे जे आहे रुग्णालय ते पूर्णपणे आज बंद अवस्थेत दिसतंय. त्याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर काम करण्यासारखं वाव आहे. त्या ठिकाणी हॉस्पिटलची गरज संगमनेर शहरासाठी एकदम निश्चितच या मोठ्या प्रमाणावरती गरज आहे. कारण की हा महत्त्वाचा मुद्दा आहे. सर्वच लोक कोट्याधीश लक्षाधीश असं असं असू शकत नाही. प्रत्येकाला सरकारी या दवाखान्यामार्फत सोयी सुविधा सुखसोयी सुविधा आरोग्याच्या त्या मिळाल्या पाहिजेत. प्रत्येकजण दहा वीस हजार रुपये खर्च करून दर महिन्याला औषध दवाखाना करू शकत नाही. त्याच्यामुळे सरकारी दवाखाना हॉस्पिटल जे काय असेल त्या ठिकाणी मेडिकल सुविधा असेल ती पूर्णपणे आम्ही या ठिकाणी अमोल भाऊंच्या माध्यमातून त्या सरकारच्या मागं लागून ते त्या ठिकाणी पाठपुरावा करून ते निश्चित सुरू करणार आहोत. मी सर्व संगमनेरकरांना एकच विनंती करेल, सर्व संगमनेरकर मतदारांनी या ठिकाणी जे काही केंद्रात भाजप युतीचं सरकार आहे, त्याचबरोबर महाराष्ट्रात भाजप युतीचं सरकार आहे, त्याच नंतर संगमनेर शहरातही आमदार आमदार आपल्या शिवसेने महायुतीचे आहेत, त्या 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 त्याचा सर्वांनी विचार करता आपण सर्व संगमनेरकरांनी मतदारांनी आपला नगराध्यक्ष हा महायुतीचाच असला पाहिजे आणि सर्व नगरसेवक खाली जे काय आहे ते महायुतीचेच या ठिकाणी असले पाहिजेत. या ठिकाणी या हिशोबाने सर्वांनी विचार करून मतदान करावं.
आले पाहिजे.
आमचे जे काही नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहेत श्री सुवर्णताई संदीप खताळ यांना तुम्ही सर्व संगमनेरकरांनी मोठ्या मताधिक्याने या ठिकाणी निवडून द्यावं अशीच मी सर्वांना विनंती करेन. तसेच प्रभाग एकमधील सर्व सुज्ञ नागरिकांना, मतदारांना आवाहन करीन का मी अभिजित अरुण पुंड सर्वसाधारण पुरुष गटामध्ये या ठिकाणी उमेदवारी करत आहे. त्याचबरोबर माझ्याबरोबर मनीषा शेखर नमस्कार या नगरसेविका पदासाठी नगरसेविका पदासाठी ओबीसी प्रवर्गातून उमेदवारी करत आहे. त्यांनाही तुम्ही या ठिकाणी भरघोस मतांनी आम्हाला दोघांनाही या ठिकाणी नगरपालिकेत पाठवावं आणि काम आपली काम करण्याची एक संधी या ठिकाणी विकास करण्याची संधी आम्हाला तुम्ही उपलब्ध करून द्यावी अशीच विनंती करतो.
संधी द्या.
चिन्ह जे काही धनुष्यबाण या ठिकाणी आहे त्या धनुष्यबाणावर समोर बटन दाबून मोठं
किती? हां.
दाबून भरपूर.
भरपूर मतांनी आम्हाला या ठिकाणी तुम्ही विजयी करावं. धन्यवाद.